S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. जात प्रमाणपत्र काढून देण्यासाठी संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील तलाठ्यानं तक्रारदार याच्याकडे सहा हजार रुपयांची मागणी केली. तर मंगळवारी सायंकाळी पाचच्या सुमारास संगमनेरच्या तहसील कार्यालयामध्ये लाचखोर तलाठी बाबासाहेब गंगाधर बोराडे, राहणार वडगाव लांडगा, तालुका संगमनेर याला अहिल्यानगरच्या लाचलुचपत विभागानं रंगेहात पकडलाय. जात प्रमाणपत्र प्रकरणातच तलाठी एजंट झाल्यानं सर्वांना धक्का बसलाय. या प्रकरणी अहिल्यानगरच्या लाचलुचपत विभागानं तलाठी बाबासाहेब बोराडे याला ताब्यात घेतलं असून त्याची संपत्ती, बँक खाते आणि घराची झडती ही प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. लाचखोर तलाठी बाबासाहेब बोराडे हा यापूर्वी सेतूमध्ये काम करायचा. त्यावेळी तो प्रमाणपत्र आणि शिक्षणासाठी लागणारे दाखले शालेय विद्यार्थ्यांना काढून द्यायचा. काही दिवसांपूर्वी राज्य शासनानं सरकारी सेतू बंद केलं आणि खाजगी सेतू सुरू केलं. जे कर्मचारी सरकारी सेतूमध्ये काम करत होते त्यांना अंशकालीन म्हणून वेगवेगळ्या विभागांमध्ये सरकारी नोकरी दिली गेली. त्यातून बाबासाहेब बोराडे तलाठी झाले. काही दिवसांपूर्वी आश्वी बुद्रुक या ठिकाणी त्यांनी तलाठी म्हणून काम करण्यास सुरुवात केली. अशातच त्यांनी त्यांच्या सजेच्या आसपास असलेल्या तक्रारदारांकडे जात प्रमाणपत्र काढून देण्यासाठी तेरा हजार रुपयांची लाच मागितली. तडजोडी अंती सहा हजार रुपये देण्याचं ठरलं. त्यानंतर तक्रारदार यांना अहिल्यानगरच्या लाचलुचपत विभागाकडे तक्रार केल्यावर लाचलुचपत विभागानं संगमनेरच्या तहसील कार्यालयात मंगळवारी सायंकाळी सापळा लावला आणि या सापळ्यात लाचखोर तलाठी बाबासाहेब बोराडे हा अलगद अडकला. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.